नमस्कार, HealthGuru IICARE परिवारात आपलं स्वागत आहे. जेव्हा घरात अत्याचार होतो तेव्हा अनेक महिलांना प्रश्न पडतो, तक्रार कुठे करायची? पोलीस स्टेशनची पायरी चढायची अनेकींना भीती वाटते. त्यांना वाटतं तक्रार केली तर नवऱ्याला पोलीस पकडून नेतील, मग संसाराचं काय? पण ताई, काळजी करू नका. घरगुती हिंसाचार संरक्षण कायद्याने तुम्हाला पोलिसांशिवाय एक सुरक्षित पर्याय दिला आहे. तो म्हणजे संरक्षण अधिकारी, म्हणजेच ProtectionOfficer. प्रत्येक जिल्ह्यासाठी शासनाने हे अधिकारी नेमलेले असतात. ते पोलिसांसारखे नसतात. ते तुमच्या भावासारखे किंवा मित्रासारखे तुमचे म्हणणे ऐकून घेतात. तक्रार करणे खूप सोपं आहे. तुम्ही संरक्षण अधिकाऱ्याकडे फक्त तुमची हकीकत सांगा. ते तुमची तक्रार DIR म्हणजेच कौटुंबिक घटना अहवाल या स्वरूपात नोंदवतात. आता नीट ऐका, FIR आणि DIR यात फरक आहे. पोलीस FIR लिहितात, ज्यात अटक होऊ शकते, पण संरक्षण अधिकारी DIR लिहितात, जो न्यायालयात म्हणजेच मॅजिस्ट्रेट साहेबांकडे पाठवला जातो. यात तुमच्या नवऱ्याला लगेच अटक होत नाही, तर तुम्हाला हिंसाचारापासून वाचवण्यासाठी कोर्टाकडून संरक्षण मिळवून दिलं जातं. त्यामुळे संसार मोडण्याच्या भीतीने गप्प बसू नका. आणि हो, वकील परवडत नसेल तर काळजी नको, सरकार तुम्हाला मोफतवकील मिळवून देतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः पीडित नसाल, पण शेजारी किंवा नातेवाईक असेल तर तरीही तुम्ही तक्रार करू शकता. तुम्ही शेजारी आहात किंवा आशाताई आहात, तुम्ही संरक्षण अधिकाऱ्याला माहिती द्या. जो माणूस चांगल्या हेतूने माहिती देतो त्याच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई होत नाही. उलट तुम्ही एका महिलेचा जीव वाचवताय. त्यामुळे घाबरू नका. अत्याचार थांबवण्यासाठी पोलीसच हवेत असे नाही. संरक्षण अधिकारी तुमची मदत करायला तत्पर आहेत. कायदाजाणा, सुरक्षित रहा. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. ती जास्तीत जास्त शेअर करा आणि HealthGuru IICAREला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.